Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swamisutra vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, guru असता पाठीशी समर्थ का चिंता करावी व्यर्थ. guru असता पाठीशी समर्थ का चिंता करावी व्यर्थ. तोची एक समर्थ श्री स्वामी समर्थ, तोची एक समर्थ श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुम्हा सगळ्यांना एकच सांगावंसं वाटतं की सुरुवात शेवट स्वामी असता सुखाला काही अंत नाही. सुरुवात शेवट स्वामी असता सुखाला काही अंत नाही. स्वामी आहेत ना पाठीशी, मग कशाचीही खंत नाही. स्वामी सदैव आहेत ना पाठीशी, मग कशाचीही खंत नाही. स्वामी भक्त हो, जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो आणि स्वामीमय होऊन जातो तेव्हा आपल्या आजूबाजूला स्वामी नामाचं कवच आपलं रक्षण करत असतं. आणि जेव्हा आपल्याला या गोष्टीवर ठाम विश्वास असतो ना, तेव्हा हे जग आपलं काहीही वाकडं करू शकत नाही. आपण कितीही संकटात असलो, कितीही अडचणी आपल्या समोर असल्या तरीही स्वामी महाराज नेहमी आपल्याला मार्ग दाखवत असतात आणि आपला हातात हात घेऊन आपल्यासोबत चालत असतात. तर मग बघा, जेव्हा ही माय माऊली आपल्यासोबत आहे तर आपल्याला घाबरण्याची गरज नाही, चिंता करण्याची गरज नाही, कारण आपल्या चिंतेची चिता पेटवण्याचं काम स्वतः स्वामी महाराज करणार आहे. तर निश्चिंत राहा आणि स्वामीमय होऊन जा. स्वामीमय व्हायचं असेल तर आजचा हा संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका, कारण प्रत्येक संदेश आपल्याला नवीन काहीतरी शिकवत असतो. तर चला, स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय सांगत आहे ते बघूया. स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात, अरे समतोल मनासारखं कोणतंही व्रत नाही, समाधानासारखं कोणतंही सुख नाही. समतोल मनासारखं कोणतंही व्रत नाही आणि समाधानासारखं कोणतंही सुख नाही. लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखं कोणतंही पुण्य नाही. लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखं कोणतंही पुण्य नाही. अरे संकट येतात ती तुझ्यातील शक्ती आणि जिद्द ओळखण्यासाठी, ती जिद्द पाहण्यासाठी. म्हणून तुझ्यासमोर संकट आली तर घाबरू नको, उलट त्या संकटांना धाडसानं सामोरं जा. तुझी जिद्द कायम ठेव आणि तुझी ही स्वामी शक्ती नेहमी तुझ्या सोबत राहू दे. जेव्हा तू या स्वामी शक्तीला सोबत ठेवतो तेव्हा तुझी जिद्द काम करू लागते आणि तुला यशस्वी देखील बनवते.
मग तुझ्या आजूबाजूची संकटं कशी क्षणात दूर जातात आणि तू संकटमुक्त होतो. पण हे करण्यासाठी तुझ्याकडे आवश्यक आहे तो म्हणजे संयम. अरे ज्याच्याकडे संयम असतो त्याला आपोआप सगळ्या गोष्टी मिळत असतात. ध्येय साध्य करणं कितीही कठीण असलं ना तरीही तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल तर नक्कीच तुझ्यासाठी अशक्य गोष्टी देखील शक्य होतील, कारण ह्या जगामध्ये अशक्य असं काहीही नाही. आणि ज्या गोष्टी तुला अशक्य वाटू लागतात त्या शक्य करण्याचं काम आम्ही करत असतो. फक्त तुझ्या मुखात सदैव आमचं नाम ठेव. जेव्हा तू विश्वासाने आमचं नाम जपतो तेव्हा तुला जपण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारतो. अरे एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून तर बघ. आणि नशिबाशी लढूनही तू जिंकला नाही तर अजून एक शब्द आहे स्वामी. तुझ्या या स्वामीला आर्ततेनं हाक मारून तर बघ. तुझ्या मनासारख्या गोष्टी नाही घडल्या तर मग आम्हाला सांग. अरे अडचणी ह्या कधीही आयुष्यात नसतात, तर त्या मनात असतात. ज्या दिवशी तू तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी आपोआप तुला मार्ग सापडत जाईल. प्रत्येक प्रश्नाला उत्तर सापडत जाईल. जेव्हा सर्व दरवाजे तुझ्यासाठी बंद होतात ना तेव्हा तुझ्यासाठी आमच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा आमच्याकडून ठेव, इतर लोकांपासून कधीच अपेक्षा करू नकोस. अरे जेव्हा या जगाकडून अपेक्षा करशील तेव्हा अपेक्षा भंग होणं निश्चित आहे. म्हणून अपेक्षा ठेव त्या आमच्याकडून. आम्ही कधीही तुझा अपेक्षाभंग करणार नाही. आम्ही कधीही तुला नाराज करणार नाही. अरे तू अडचणीत असला तर आम्ही तुला तारू, एकटा असला तर आम्ही तुला सांभाळू, तुला मार्ग सापडत नसेल तर आम्ही तुला वाट दाखवू. आणि जेव्हा तुझ्या डोळ्यातून अश्रू येतील आणि ते अश्रू पुसणारं कोणी नसेल तर आम्ही ते अश्रू पुसू. फक्त आम्हाला आर्ततेनं साथ घालून पहा. तुझ्या हाकेला ओ आम्ही नक्कीच देऊ. माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो. अरे माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, पण माणुसकी मात्र ठराविक घरातच जन्म घेते. आणि जिथे माणुसकी जन्म घेते तेथे तुझी ही स्वामी माऊली देखील असते. ह्या परमेश्वराचं अस्तित्व माणुसकी जेथे असते तिथेच असतं.
तुझ्या या ब्रह्मांड नायकाचे अस्तित्व जर तुझ्या घरामध्ये आणि तुझ्या मनामध्ये तुला असावं असं वाटत असेल तर तुझ्यातली माणुसकी शिल्लक ठेव. कधीही कुठल्याही आमिषाला बळी पडू नकोस. अरे, आजची तुझी परिस्थिती वाईट आहे, पण ती सुधारण्यासाठी किंवा ती चांगली होण्यासाठी तू चुकीचा मार्ग अवलंबू नको. कोणीतरी तुला आमिष दाखवतं म्हणून दुसऱ्यांचं नुकसान करू नको. यासाठीच तुझ्यातली माणुसकी शिल्लक ठेव. जेव्हा तुझ्यातली माणुसकी शिल्लक असते तेव्हा तुझ्या हातून चुकीचं काम घडत नाही आणि जेव्हा तुझ्या हातून चुकीचं काम घडत नाही तेव्हाही स्वामी माऊली सदैव तुझ्या सोबत असते. अरे, ठाऊक आहे आम्हाला, कधी कधी तुझ्या आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात, खूप दुःख तुला सहन करावं लागतं, खूप यातना तुला भोगाव्या लागतात आणि मग त्या परिस्थितीत तुला चांगलं काय आणि वाईट काय हे देखील समजत नाही आणि मग स्वतःच्या सुखासाठी तू चुकीची वाट धरू लागतो. पण एक गोष्ट लक्षात घे, चुकीच्या वाटेवर चालताना तुला योग्यतेच्या गोष्टी कधीही मिळत नाही. चुकीचा रस्ता तुला कधीही बरोबर ठिकाणी घेऊन जात नाही. म्हणून कितीही संकट समोर असली तरीही त्या काळातही तुझ्या मनातील परमेश्वर जागा ठेव, तुझा अंतरात्मा स्वच्छ ठेव, तुझी नियत स्वच्छ ठेव. कितीही बिकट परिस्थिती आली तरीही वाईटाचा मार्ग धरू नको, चुकीच्या रस्त्यावर तू चालू नकोस. अरे, जेव्हा कितीही परिस्थिती बिकट असली आणि तरीही त्या परिस्थितीतही तू त्या दुःखाचा सामना करतो आणि चुकूनही चुकीच्या मार्गाला जात नाही, तेव्हा खऱ्या अर्थाने तू तुझ्या परीक्षेत उत्तीर्ण होत असतो. अरे, विश्वास ठेव, जिथे तुझी मर्यादा संपते तिथून आम्ही साथ द्यायला सुरुवात करतो आणि एकदा की आमचा भक्त कमी पडू लागला की त्याला सोबत देण्याचं काम आम्ही करत असतो. तिथूनच तर खरं आमची लीला सुरू होते, आमचा खेळ सुरू होतो. फक्त तू विश्वास कधी कमी पडू देऊ नकोस. अरे, आमच्यावर ठेवलेला विश्वास जिथे कमी पडत नाही ना, तिथे त्या भक्ताची जबाबदारी आमच्यावर असते आणि आम्ही आमची जबाबदारी कधीही झटकत नाही. अरे, आई जेव्हा बाळाला हवेत भिरकावते तेव्हा त्या बाळाला भीती वाटत नाही की ते खाली पडेल, कारण त्याचा अतूट विश्वास त्याच्या आईवर असतो. तसाच विश्वास तू आमच्यावर ठेव. कितीही खडतर प्रवास असला, कितीही संकटे असली तरीही त्यातून तुला मार्ग दाखवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. एवढा जरी विश्वास तुझ्या मनात असेल तर तू प्रत्येक संकटावर मात करशील आणि पुढे जाशील. तुला जे हवं आहे आणि तुझ्यासाठी जे योग्य आहे ते तुला नक्कीच भेटणार आहे. तू फक्त विश्वास ठेव. तुझा विश्वास पक्का असेल ना तर नक्कीच एक वेळेस नशीब तुझी साथ सोडेल, पण आम्ही मात्र तुझी साथ कधीही सोडणार नाही.
नशिबावर भरवसा ठेवण्यापेक्षा तू तुझ्या या ब्रह्मांड नायकावर भरवसा ठेव. हा ब्रह्मांड नायक तुला कधीही हरू देणार नाही. हा ब्रह्मांड नायक तुला कधीही खाली पडू देणार नाही. अरे, जेव्हा तुझा विश्वास आमच्यावर असा असतो तेव्हा आम्ही तुला सदैव एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर संदेश कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या swamisutra vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच आपलं swamisutra हे देखील एक चॅनल आहे, त्याला देखील अवश्य भेट द्या आणि त्यालाही भरभरून प्रेम द्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.